फुलपाखरांचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या पारपोली गावातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय बनली असून या गावात पर्यटकांची वर्दळ असतानाही जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. गावात जाणाऱ्या सर्वच रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून तेथे अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. निधी असूनही रस्त्यांची दुरुस्ती होत नाही. आठ दिवसात रस्त्यांचे खड्डे न बुजविल्यास जिल्हा परिषद बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना काळे फासण्यात येईल, असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी पत्रकार परिषदेत दिला. यावेळी पारपोली उपसरपंच संदेश गुरव, ग्रामपंचायत सदस्या ऋतुजा परब उपस्थित होत्या. परब यांनी सांगितले की दाणोली ते बांदा मार्गासाठी तब्बल एकशे दहा कोटींचा निधी मंजूर झाला असतानाही या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे. हे पैसे पाण्यात गेले की अधिकाऱ्यांच्या खिशात गेले? आम्ही आठ दिवसांची मुदत देत आहोत. जर या कालावधीत रस्त्यांवरील खड्डे बुजवले गेले नाही तर जिल्हा परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासू. अधिकारी मुजोर झाले आहेत. पर्यटनाचा विकास, गावाची समस्या यांच्याशी त्यांना काही देणे घेणे नाही. दरवर्षी शेकडो पर्यटक पारपोलीला भेट देतात. येथे आढळणारी दुर्मिळ प्रजातीची फुलपाखरे, जैवविविधता आणि निसर्गसंपदा ही या गावाची खास ओळख आहे. मात्र रस्त्यांची अवस्था पाहता पर्यटक देखील नाराज होऊन परत जात आहेत.
नमस्कार. आज पारपोली हे गाव सावंतवाडी तालुक्यात येतं आणि हे गाव पर्यटन म्हणून पूर्ण घोषित आहे, फुलपाखरांचं गाव म्हणून. पण जी पीडब्ल्यूचे अधिकारी आहेत त्यांना मस्ती आलेली आहे. सरपंच मॅडम आणि गावातील ग्रामस्थ गेले अनेक महिने खड्डे भरण्यासाठी त्यांना निवेदन देत आहेत, पण पीडब्ल्यूचे अधिकारी एवढी त्यांना मस्ती झाली आहे की त्यांना पगार फक्त घेत आहेत, काम करायचं त्यांचं नाव नाही आहे. आज पूर्ण तालुक्यात जिकडे तिकडे गणपती आला तरी झाडी मारण्याचं काम चालू झालं नाहीये, त्याशिवाय रस्त्याचे खड्डे बुजवले गेले नाहीये. आता तुम्ही पत्रकार विचाराल याला दोषी कोण? तुम्ही म्हणाल की आमदार तुमचे आहेत, पालकमंत्री महायुतीचे आहेत, असा विषय नाही आहे. त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांच्याकडे पैसे आलेले आहेत, पण एवढे एवढी मस्ती आहे, त्यांना फुकट बसून पगार खायची सवय झालेली आहे. जर पारपोली गावाचे खड्डे, मी मस्करीत बोलत नाही किंवा धमकी देत नाही, आठ दिवसात जर नाही भरले गेले तर अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं पुसणार. आठ दिवसात झालं पाहिजे. पर्यटन गाव आहे, अनेक विदेशी पर्यटक किंवा देशी पर्यटक फुलपाखरं बघण्यासाठी तिथे येतात. ही अवस्था असली तर ते योग्य नाही. गणपतीच्या आधी सगळी झाडी मारली गेली पाहिजे. पारपोली गावातील पहिल्यांदा सगळे खड्डे बुजवले गेले पाहिजेत. एवढं अधिकाऱ्यांनी कुठेही रस्त्यावर थांबून काळा लावणार, काही ती केस होऊ दे, सगळीकडे त्यांना मस्ती आलेली आहे, मस्तावलेले आहेत आणि अनेक रोड आहेत. तो नवीन काय एकशे दहा कोटीचा रोड कुठचा, तो चिखल झालाय वाफोली होत. जर तुम्ही जर गेलात तिकडे तर सगळा चिखलमय झालेला आहे.
दानोली बांदा.
दानोली बांधा लोकांना गणपती जाता त्यांचे हाल होतील अशी परिस्थिती आहे. हे फक्त पैसे घेतात, कमिशन घेतात, दोन टक्के घेतात अधिकारी, त्यांना लोकांचं देणं घेणं काही नाही. त्यांच्या तोंडाला काळ्या पुसण्या काळ्या पुसण्याच्या लायकीचे सगळे अधिकारी आहेत. आणि ह्यावेळी मी जरी सत्तेत जरी असलो तर तुमच्याकडे निधी नसला असता तर आम्ही समजू शकलो असतो की तुम्ही काम करू शकत नाही. तुमच्याकडे निधी असताना तुम्ही काम करत नाहीये, हे दुर्दैव आहे.